ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. आज वडखळ येथे शेतकरी कामगार पक्षाचे नेते अतुलदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
या मेळाव्यामुळे वडखळ विभागातील युवकांना रोजगार संधी उपलब्ध होणार. या कार्यक्रमाच्या आयोजनाची विशेष जबाबदारी वडखळ ग्रामपंचायतीचे सदस्य निलेशदादा म्हात्रे यांनी सांभाळली. त्यांनी युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी हा उपक्रम राबवला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अतुलदादा म्हात्रे म्हणाले, आजच्या तरुणांमध्ये प्रचंड कौशल्य आहे. त्यांना योग्य मार्गदर्शन आणि संधी दिल्यास ते निश्चितच प्रगती करणार. वडखळ गावातच नव्हे तर इतर भागांमध्येही असे रोजगार मेळावे घेण्याचा आमचा मानस आहे. या कार्यक्रमाला परिसरातील विविध गावांमधून आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांनी हजेरी लावली होती. त्यांनी देखील अशीच मागणी केली की त्यांच्या गावामध्येही असे मेळावे आयोजित करावेत. मेळाव्यास ॲडव्होकेट रोशन पाटील, विकी कदम, रुपेश जगताप यांच्यासह मोठ्या संख्येने युवक युवती उपस्थित होते. युवकांमध्ये या उपक्रमाबद्दल उत्साहाचे वातावरण होते. शेवटी अतुलदादा म्हात्रे यांनी आश्वासन दिले की पुढील काळातही असे रोजगार मेळावे घेऊन अधिकाधिक युवकांना रोजगार संधी उपलब्ध करून दिल्या जातील.
अतुल सर, आज वडखळ या ठिकाणी रोजगार मेळावा घेण्यात आला. आपल्या माध्यमातून रोजगारांना, तरुणांना रोजगार मिळतोय, काय सांगाल?
आज आपण पेणमधल्या वडखळ विभागासाठी रोजगार मेळावा घेतलेला आहे. हा आपला पेण तालुक्यासाठीचा पाचवा रोजगार मेळावा आहे आणि विशेष करून आपण वडखळ विभागातली जी गावं आहेत, जिथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात रोजगाराची समस्या आहे, ह्या गावांमधल्या युवकांसाठी संधी निर्माण करून देण्यासाठी म्हणून हा रोजगार मेळावा घेतलेला आहे. ह्या रोजगार मेळाव्यामध्ये ब्लिंकिट कंपनीसोबत आपण टायअप करून गेल्या आपण जो रोजगार मेळावा घेतला होता, ज्याच्यामध्ये आपण जवळजवळ 300 मुलांना तिथे सिलेक्ट केलं आणि त्यांना लगेचच रोजगार मिळवून दिला. त्याच प्रकारे ब्लिंकिट कंपनीकडे अजून देखील काही जॉब्स अवेलेबल आहेत, तर त्यांच्यासोबत आपण टायअप करून आजचा रोजगार मेळावा घेतोय. आणि आज विशेष करून ज्यांना कोणालाही सिलेक्ट करण्यात येईल त्यांना उद्या सकाळपासूनच रुजू होता येईल अशा प्रकारची आपण व्यवस्था इथे केलेली आहे. वडखळ गावापासूनच बसची सुविधा असल्यामुळे युवकांना इथल्या इथे त्यांच्या घरापासून जवळच बसमध्ये बसून सकाळी 6:45ला जायचं आहे आणि 8 वाजता ती ड्युटी आहे. 8 ते 5 अशा प्रकारचा हा जॉब आहे. 5 वाजता तिथून निघून तुम्ही संध्याकाळपर्यंत आपल्या घरी पोहोचू शकता. अशी घरपोच सुविधा असलेला हा जॉब आहे. याच्यामध्ये ज्या कोणालाही थोड्याफार प्रमाणात इंग्रजी वाचता येते त्या प्रत्येकाला इथे जॉब मिळू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक युवकांनी याचा लाभ घ्यावा. जे कोणी आजच्या मेळाव्याला समजा आलेले नसतील त्यांनी देखील याच्यामध्ये सहभागी होण्यास हरकत नाही आणि स्वतःच्या रोजगाराची जी समस्या आहे त्याचं निराकरण करावं.
सर, एक आदिवासींसाठी पण असाच मेळावा तुम्ही घेणार का पुढे?
आम्ही येत्या काही दिवसांमध्ये 2 ते 3 मेळाव्यांचं नियोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये विशेष करून एक आदिवासी मेळावा आपण प्लान केलेलाच आहे. तो लवकरच आपण त्याची तारीख घोषित करू आणि त्याच्यासाठी सुयोग्य अशा ठिकाणी आपण हा रोजगार मेळावा घेणार आहोत.
धन्यवाद सर. सर, तुम्ही नागोठण्यावरून आलात. आज वडखळ या ठिकाणी भव्य रोजगार मेळावा आहे अतुल सरांच्या माध्यमातून, काय सांगाल?
सांगायचं एवढं की कार्य करताना कार्य करणं कसं ना माणसाने, म्हणजे आपलं कार्य हे कसं फलाशी या दृष्टीनं अतुल म्हात्रे सरांनी हे कार्य चालू केलेलं आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. एकदम जमेची बाजू आहे की कोणी याकडे दुर्लक्ष करत असणाऱ्या गोष्टीकडे त्यांनी मनपूर्वक असं हे काम सुरू केलेलं आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे इतरांचा प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांना मिळत असल्यामुळं आज हा भव्य असा मेळावा या ठिकाणी साजरा होणार आहे किंवा पार पडणार आहे.
धन्यवाद सर. सर, आज वडखळ या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला. तरुणांना रोजगाराची संधी दिली जाते अतुल सरांच्या माध्यमातून, आपण काय सांगाल?
काळाची खूप गरज आहे की आजपर्यंत बरेच जे स्थानिक नेते होते ते रोजगाराबाबत एक चक्कर शब्द देखील बोलत नव्हते, परंतु अतुल म्हात्रे साहेब जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले, त्यांनी प्रथम वादा केला होता तरुणांशी की काही झालं तरी 5000 तरुण तरुणींना मी रोजगार देणारच. आणि निवडणुकीच्या काळामध्ये त्यांचा जरी विजय झाला नव्हता तरीसुद्धा ते त्यांच्या शब्दा वाचून मागे हटले नाहीत आणि त्यांनी कायम त्यांच्या या कर्तव्याची धुरा सांभाळलेली आहे. आणि आज हा चौथ्यांदा वडखळ येथे बेरोजगारांसाठी मेळावा आयोजित केलेला आहे.
तरी पण आज किती रोजगार घेण्यासाठी आपले तरुण तरुणी इथं येणार आहेत?
आज घोषणा केल्याप्रमाणे किमान 500 जणांना आज एम्प्लॉईज करणार आहोत, पण या ठिकाणी बहुसंख्येने जवळजवळ 1000पेक्षा जास्त तरुण तरुणी सध्या जमलेले आहेत.
धन्यवाद. सर, तुम्ही आज वडखळवरून आहेत, गडबवरून इथं आलात. वडखळ या ठिकाणी आज रोजगार मेळावा घेतलेला आहे, काय सांगाल?
आज शनिवार दिनांक 10 मे रोजी वडखळ अभ्यास केंद्रात हा जो रोजगार मेळावा होत आहे त्याबद्दल मी आयोजकांचे, संयोजकांचे खूप मनोमन आभार व्यक्त करतो आणि याचे सर्वेसर्वा आणि संकल्पना ज्यांच्या डोक्यात आली असे आमचे अतुल म्हात्रे यांचं तर मी शतशः ऋणी आहे की त्यांनी हा विचार आमच्यापर्यंत पोहोचवला आणि तो प्रत्यक्षात उतरवला. खरंच सध्याच्या काळात जर बघाल तर बेरोजगारीचा जो भस्मासूर आहे हा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याचे परिणाम, दुष्परिणाम आपल्या समाजावर खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. भयंकर दुष्परिणाम आपल्याला जाणवतात. आज आम्ही इकडे बघतो की मोठ्या प्रमाणात युवती, महिला आणि मुलं इथे उपस्थित आहेत. तर खरंच फार मोठी गरज आहे या संपूर्ण देशातला, राज्यातला, तालुक्यातला जो बेरोजगारी आहे, हा बेरोजगारीचं प्रमाण जे आहे हे रोजगारामध्ये रूपांतर करणं आणि हे अतुल म्हात्रे, आमचे निलेश म्हात्रे आणि संपूर्ण आमचे रोशन सर हे सगळं करत आहे, त्याबद्दल मला त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. आणि अशा पद्धतीने आपण जर बेरोजगार संपवला तर आपण खऱ्या अर्थाने सशक्त आणि सक्षम असा समाज निर्माण करू शकू, एवढं बोलतो. धन्यवाद.
सर, आजचा जो मेळावा घेतला आहे त्याबद्दल काय सांगाल?
मी महेश म्हात्रे, वडखळ. आज खऱ्या अर्थानं सांगायचं तर अतुल म्हात्रे हा माझा खरा आगरी समाजाचा हिरा आहे, कारण हिऱ्याची ओळख उशिरा पटते लोकांना. हा कार्यक्रम आज गेली 40 वर्षे आम्ही कार्यरत आहोत, सामाजिक कार्यात आहोत, परंतु असा कार्यक्रम कुठल्याही नेत्याने केला नाही. आणि हा अतिशय वेगळ्या प्रकारचा की खरंच स्थानिकांची ज्याला कळकळ आहे अशा प्रकारचा हा रोजगार मेळावा आज हा जवळजवळ मला वाटतं 10-12वा मेळावा असेल. बरेचसं मी फक्त जाहिरातीने वाचला, पण जेव्हा निलेशने मला फोन केला की आपल्या गावात आपण करत आहोत, तर मी बोललो निश्चित आपलं सर्वांचं सहकार्य याला असेल आणि जास्तीत जास्त आपण सहकार्य करू आणि याचं जास्तीत जास्त मुलांना कसा रोजगार मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू. आज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ब्लिंकेट कंपनीचं जर 8वी ते पदवीधरापर्यंत जर नोकरी देत असतील आणि सगळ्या वगैरेची सुविधा देत असेल कंपनी, तर याच्यात निश्चितच तिथे कंपनीत जाऊन ते ह्याच्यात काम करण्यापेक्षा इथे अति स्वच्छ आणि चांगल्या परिसरात ती माझी मुलं काम करतील. त्यामुळं हे करणारा जो अतुल म्हात्रे साहेब आहेत, जे आर्किटेक्ट आहेत, ते लंडन रिटायर आहेत आणि ते त्याच्यातला एक्सपिरियन्स आहे, त्याला अनुभव आहे आणि हा कार्यक्रम ते करतात, त्याच्यात मी अतिशय धन्य देतो. आणि माझ्या समाजाविषयी तर निश्चितच सांगतो की खरंच आगरी समाजाची ज्याला माहिती असेल, आगरी समाजाची ज्याला कळकळ आहे, तेच हे कार्य करू शकतो. आणि माझ्या खरंच तळागाळाचे लोक आहेत त्यांच्यासाठी ते स्वतः काम करतात. याच्यासाठी मी मनापासून आमच्या सर्वांच्या वतीनं, वडखळ ग्रामस्थांच्या वतीनं अतुल म्हात्र्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
निलेश सर, आज भव्य रोजगार मेळावा वडखळे या ठिकाणी आपल्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आज शेतकरी कामगार पक्ष आणि अतुल म्हात्रे साहेब, मास्टर ऑफ आर्किटेक्ट लंडन यांच्या माध्यमातून जो रोजगार मेळावा इथे होतो आहे, इथे ब्लिंकिट कंपनीतर्फे 8वी पास ते 12वीपर्यंत म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत जे जॉब इथे देण्यात येत आहे, त्या जॉबसाठी जवळ 17,000 18,000पासून पगार पुढे जसं त्यांची क्वालिफिकेशन त्या पद्धतीचा त्यांना जॉब मिळाला आहे तळोजा इथे. खऱ्या अर्थाने मी ह्या निमित्ताने अतुल म्हात्रे सरांना कृतज्ञता व्यक्त करतो, कारण आपल्या बाजूलाच अशा मोठमोठ्या बलाढ्य असे JW सारखं कंपनी आहे, पण त्या कंपनीमध्ये नॉर्मल ग्रॅज्युएशन जे BA असो, कॉमर्समध्ये ग्रॅज्युएट असो किंवा सायन्समध्ये ग्रॅज्युएट असो आणि 8वी पास, 10वी पास, 12वी पास याच्यासाठी जॉब नाही आहे. तिथे हेल्पर किंवा अशा पद्धतीचे जॉबसुद्धा ह्या ह्या क्वालिफिकेशनच्या मुलांना मिळत नाही. तर तो जो लॅक्युना आहे त्या लॅक्युनाचा अतुल म्हात्रे साहेबांनी खऱ्या अर्थाने तो प्रयत्नातून त्यांनी ही जॉब ऑपॉर्च्युनिटी आमच्या भागातल्या लोकांना दिली, त्याबद्दल खऱ्या अर्थाने अतुल म्हात्रे साहेबांचा मी मनापूर्वक धन्यवाद देतो. आणि ह्या ठिकाणी त्यांनी मला माहिती मिळाल्याप्रमाणे की जवळजवळ 500 ते 550 मुलांना त्या ठिकाणी जॉब लागणार आहेत. जॉब अतिशय चांगला आहे. तळोजा इथे जे वेअरहाऊस आहे ब्लिंकिट कंपनीचं, त्या वेअरहाऊसमध्ये पॅकेजिंग असेल, जसं क्वालिफिकेशन असेल तसं, नंतर सुपरविजन असेल किंवा मग बिलिंग असेल, ह्या पद्धतीचं काम आहे. म्हणजे ज्या क्वालिफिकेशन आहे ह्या पद्धतीने काम आहे. तर खरोखर ब्लिंकिट कंपनीचं आणि अतुल म्हात्रे साहेबांचं मी ह्या ह्या निमित्ताने धन्यवाद देतो.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.